स्वामीनाथन साहेबांनी जे सांगितलं ते स्त्रियांच्या ऍग्रिकल्चरमध्ये जी एम्पॉवरमेंट, स्त्रियांचं सक्षमीकरण हे शेतीमध्ये जे केलं मोदी साहेबांनी, ज्या योजना जाहीर केल्या त्याच्याबद्दल त्यांचं अभिनंदन केलंय. पण संजयजी, जर तुम्ही त्या योजना ज्या जाहीर केलेल्या आहेत त्याच्यामध्ये जर आपण जर डेटा बघायला गेलो तर एकाही केंद्राचा किंवा राज्याचा महिलांच्या शेतीच्या सक्षमीकरणाचा डेटा उपलब्धच नाही, कारण यांच्या योजना या फक्त कागदावर आल्या होत्या. आता बिचारे स्वामीनाथन साहेब, त्यांना वाटलं की माझा अहवाल जसा कागदावर आलाय तशा या योजना कागदावर आलेल्या आहेत, या इम्प्लिमेंट मोदी साहेबांनी केल्या असतील. आता त्यांच्या लक्षातच येईना की यांचा विकास फक्त कागदावरचा आहे. दुसरा प्रश्न असा संजयजी की मोदी साहेबांचं धोरण हे चुकीचं कसं? यांनी काय केलं की शेतीविषयीच्या धोरणाची दिशा बदलली. याच्यापूर्वी शेतकऱ्याला केंद्रबिंदू ठेवून धोरण अवलंबलं होतं. यांचे जे मतदार आहेत ते मध्यमवर्गीय आहेत, यांनी त्याची दिशा बदलली आणि लोकांना स्वस्त कसं मिळेल, कारण तो मध्यमवर्गीय मतदार तो बीजेपीचा आहे, त्याला जसं स्वस्त मिळेल तसं धोरण जर तुम्हाला राबवायचं असेल तर नॅचरली शेतकऱ्याला भाव तुम्हाला देताच येणार नाही. यांची धोरणं बघा, गव्हाचं उत्पादन जास्त झालं तर यांनी काय केलं संजयजी, तर गव्हावर जी पंचवीस टक्के इम्पोर्ट ड्युटी होती ती काढून शून्य केली. त्याचा परिणाम असा झाला की भारतातला गहू एक हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल आणि इम्पोर्टेड अमेरिकेतून आलेला गहू एक हजार तीनशे रुपये क्विंटल. मग लोक कोण घेणार, तर एक हजार तीनशेचा गहू घेणार. यांची धोरणं कशी आहेत, यांनी पूर्णपणे धोरणं ही मध्यमवर्गीय समाजाकडे व्यापारी दृष्टिकोनातून केली. मागे डाळ ज्यावेळी दोनशे रुपयावर गेलेली, यांनी आल्यावर काय केलं, का गेली डाळ दोनशे रुपयावर? संजयजी यांनी आल्यावर काय केलं तर साठेबाजीचा जो करार, जे जे बंधन आघाडी सरकारने ठेवलेलं ते बंधन यांनी काढून टाकलं. व्यापाऱ्यांनी साठे करून ठेवले, तेच साठे परत बाहेर आले, दोनशे रुपयाचा भाव. कसं झालेलं आहे की यांनी पूर्णपणे जे धोरण आखलेलं आहे ते धोरण हे मध्यमवर्गीय आणि शेतकऱ्याच्या मुळावर घाव घालणार आहे. म्हणजे तुम्ही सोयाबीन घ्या, कापूस घ्या, तूर घ्या, प्रत्येक पिकाला जर यांनी शेतकऱ्याला नागवलंय. आता पाशा पटेल जे म्हणतात उत्पन्न दुप्पट, अहो चारपट उत्पन्न झालंय, भाव मिळाला तर त्या उत्पन्नाला किंमत आहे. पाशा पटेलजी, तुम्हाला तुमचा आदर आहे, तुम्ही एक चांगले शेतकऱ्यांसाठी भांडणारे नेते आहात, पण तुम्ही चुकीच्या पक्षामध्ये आता बसलेला आहात आणि चुकीच्या पक्षातून आमच्याशी शेतकऱ्यांच्या प्रश्नाबद्दल बोलताय. आम्हाला भावना तुमच्या कळतात.
Raju Waghmare.